दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. जमीन हडपण्यासाठी कोरोना काळामध्ये कोरोनाची लागण झाल्याचं भासवून एका ज्येष्ठ नागरिकाला लोणी काळभोर टोल नाक्याजवळील एका रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. त्यानंतर त्या व्यक्तीचा खून केला असा आरोप मृत व्यक्तीच्या मुलानं केलाय. या प्रकरणी मुलानं न्यायालयात दाद मागितली होती. न्यायालयाच्या आदेशावरून हडपसर पोलिसांनी चार जणांवर खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये एका पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. हा प्रकार सव्वीस मे दोन हजार एकवीस ते सव्वीस जून दोन हजार चोवीस या कालावधीत घडलाय. नारायण तेलोरे असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी गणेश पोटे, विलास तेलोरे, आकाश तेलोरे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नाव आहेत. या प्रकरणी राजेंद्र तेलोरे यांनी फिर्याद दिली आहे. पोलीस आणि फौजदारी संहिता कलम एकशे छप्पन्न तीन प्रमाणे न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार I P C तीनशे दोन चौतीस नुसार गुन्हा दाखल केला आहे. गणेश पोटे हा पोलीस कर्मचारी आहे, तर विलास आणि आकाश हे दोघे फिर्यादी यांचे चुलते आणि पुतणे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांनी पुण्याच्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी न्यायालय क्रमांक सात मध्ये फौजदारी किरकोळ अर्ज दाखल केला होता. फिर्यादी नाशिक येथे राहत असून त्यांचे आईवडील मूळ गावी राहत होते. ते दोघेही आजारी असल्यानं त्यांची देखभाल करण्यासाठी केअरटेकर म्हणून एका महिलेला कामावर ठेवले होते. गणेश पोटे हा मांजरी येथे राहतो, तर विलास आणि आकाश हे फिर्यादी यांच्या आईवडिलांना जमिनीसाठी त्रास देत होते. यामुळे मयत नारायण यांचे तिघांविरोधात सतत वाद होत होते. चौदा मे दोन हजार एकवीस रोजी गणेश पोटे यांना केअरटेकरला न सांगता फिर्यादी यांच्या वडिलांना मांजरी येथे आणले. त्यानंतर सव्वीस मे दोन हजार एकवीस रोजी मध्यरात्री एका खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केल्याचं फिर्यादी यांना सांगितलं. तसेच त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचं सांगितलं. वडिलांच्या मृत्यूबाबत विचारणा केली असता फिर्यादी यांना उडवाउडवीची उत्तरे देऊन घाईघाईनं वडिलांवर अंत्यसंस्कार केले. वडिलांच्या मृत्यूबाबत संशय आल्यानं फिर्यादी यांनी हॉस्पिटलमधील डॉक्टरांकडे विचारणा केली, मात्र त्यांनी माहिती देण्यास टाळाटाळ केली. डॉक्टरांनी पोटे यांना बोलावून घेतले. पोटे यांना फिर्यादी यांना धमकी दिली. तसेच वडिलांच्या मृत्यूबाबत गावात कोठेही बोलू नको असं म्हणत धमकी दिली. तसेच काठी, तलवार आणि गजानं मारहाण केल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास सहाय्यक निरीक्षक नानासाहेब जाधव करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.